वरसोली समुद्र किनाऱ्यावर महाराष्ट्राचा मराठी महोत्सवाचं आयोजन केलं जाणार आहे. 18 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या या महोत्सवाला नामवंत कलाकार आपली कला सादर करणार आहेत. याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेलही यावेळी पाहायला मिळणार आहे. टुडेज युथ सोशल फाउंडेशनच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन केलं जाणार आहे. महाराष्ट्रातील लाडका डीजे क्रेटेक्स आणि गायक संजू राठोड प्रथमच अलिबागमध्ये या महोत्सवाच्या निमित्तानं आपली कला सादर करणार आहेत. टुडेज युथ सोशल फाउंडेशन या संस्थेची स्थापना 6 वर्षांपूर्वी करण्यात आली होती. गेली 6 वर्ष ही संस्था आदिवासी विभागात महिलांच्या आरोग्यविषयक समस्या आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत आहेत. 25,000हून अधिक आदिवासी महिलांना सॅनिटरी पॅड वितरणाचं काम या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. संस्थेच्या माध्यमातून वर्षभर राबवल्या जाणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी निधी उभारता यावा या उद्देशानं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
लास्ट इयरपासून हा इव्हेंट चालू झाला. सो लास्ट इयर मेजरली हा इव्हेंट चालू करताना आम्हाला दोन लोकांनी सर्वात जास्ती मदत केली आणि बाकी आमचे सर्वांचे पॅरेंट्स. त्यामध्ये स्वप्नीला कवळे, out of box लिव्हिंगतर्फे त्यांनी आम्हाला पुरा सपोर्ट केला पुऱ्या प्रोसेस.
नमस्कार, मी आदित्य जैन. आपल्याला मागच्या वर्षी सुचलं की आपले 600 टोटल रजिस्टर आहेत मुलं आणि आपलं अध्यक्ष आहे निखिल जैन, त्याला सुचलं की आपण असं काहीतरी आपल्या गावासाठी करावं फेस्टिवल म्हणून. नंतर त्यांनी आमच्या ग्रुपमध्ये चर्चा केली की आपण काहीतरी एक फेस्टिवल असं काहीतरी करूया, त्यातून रोजगार पण निर्माण होईल आणि काहीतरी एक असं ॲक्टिव्हिटीज आता होऊन जाईल. त्याच्यासाठी आम्हाला मागच्या वर्षी सुचलं. मागच्या वर्षी पण रिस्पॉन्स चांगला भेटला आम्हाला, सपोर्ट पण चांगला भेटला. आपल्या कवळे मॅडम होत्या, भटेजा सर होते, त्यांनी खूप प्रमाणात आम्हाला चांगला सपोर्ट दिला. त्याच्यानंतर आज आम्ही ह्या वर्षी पण करतोय, चांगला रिस्पॉन्स भेटेल आम्हाला ही इच्छा आहे.
तर आमची संस्था टुडेज युथ सोशल फाउंडेशन 2017पासून कार्यरत आहे आणि आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या ड्राईव्स करत असतो. त्याच्यापैकी आमचं मेन मोटिव्ह हे आहे की महिलांमध्ये मेन्स्ट्रुअल हायजीनबद्दल अवेअरनेस स्प्रेड करायची. आम्ही 2017पासून बऱ्याच आदिवासी वाड्यांमध्ये महिलांना मेन्स्ट्रुअल हायजीनबद्दल अवेअर केलं आहे आणि जवळजवळ 25,000 महिलांना आजपर्यंत सॅनिटरी पॅड्स पोचवलेत व त्यांचे दर 6 महिन्यांनी अपडेट्स घेतलेत की त्यांना काही प्रॉब्लेम आहेत, नाही आहेत. त्या व्यतिरिक्त आम्ही बऱ्याचशा क्लिनलीनेस ड्राईव्ह कॅरी करतो आपल्या रायगडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी. त्यानंतर आम्ही जिथे फ्लड्स असतात, नॅचरल डिझास्टर येतात, तिथे जाऊन लोकांना मदत केली आहे. कोरोना काळामध्ये आम्ही भरपूर कोविड वॅक्सिनचे कॅम्प्स कंडक्ट केलेत आणि आमच्या परीने लोकांना मदत करायचे प्रयत्न केलेत. तर असे आमचे प्रयत्न चालू असतात. हा फेस्टिवल इंट्रोड्यूस करण्यामागचा उद्देश हा आहे की आम्ही बऱ्याचशा महिलांना आपल्या लोकल महिलांना रोजगार प्रोव्हाइड करण्याचा ट्राय करत आहोत व आपल्या अलिबागचं नाव मोठं कसं होईल, टुरिझम कसं वाढेल ह्याचा पण आमचा प्रयत्न चालू आहे. Thank you.
हा कार्यक्रम आपण मागच्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे आणि हा कार्यक्रम आपला वरसोलीमध्ये अलिबाग इथे होणार आहे. ह्याची सुरुवात आपली मागच्या वेळेस मुलांकडूनच झालेली होती की आपल्या लोकांसाठी आणि आपल्या इथल्या बाकीच्या मुलांसाठी रोजगार निर्माण व्हावा आणि काहीतरी नवीन घेऊन येता येईल आपल्या अलिबागमध्ये, त्यासाठी याची सुरुवात झालेली. आणि यावर्षी आपण तेच प्रयत्न करतो की काहीतरी लोकांना नवीन आपल्याला दाखवता येईल. आणि त्याच्यात आता आपल्या इथे सर्व मराठी कलाकार आपण बोलवणार आहोत. तर त्या ह्याच्यामध्ये मेघा कवळे आहेत जे डीजे ऑपरेटर आहेत, मधुराणी गोखले आहेत ते येत आहेत, संजू राठोड आहे तो येतोय, क्रेटेक्स आहे जो डीजे ऑपरेटर आहे महाराष्ट्राचा तो येतोय आणि असे अजून बरेच कलाकार आहेत जे मराठीत जे येणार आहेत आपल्या इथे आणि कार्यक्रम प्रस्तुत करणार आहेत. हा कार्यक्रम आपला 5 दिवस चालणार आहे. डिसेंबर 2024 18 पासून ते 24 तारखेपर्यंत हा 5 दिवस कार्यक्रम चालणार आहे.